नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी आहोत. साधारण साडेआठच्या सुमारास या ठिकाणी वास्तू डेव्हलपर्स यांच्यामार्फत श्री गणेश मूर्ती बनवण्याची एक कार्यशाळा आयोजित झाली होती. आत्ता चालूसुद्धा आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत नक्की कोणती कार्यशाळा आहे आणि कशाबाबत आहे आणि अ, काय संकल्पना आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, खूप छान प्रतिसाद आहे. साडेआठ वाजल्यापासून विद्यार्थी आहेत, आत्ता चालूसुद्धा आहेत. आपण काय माहिती द्याल?
अ, आमचे वास्तू डेव्हलपर्सकडनं जी कार्यशाळा आयोजित केली जाते, ही गेली सातत्याने आम्ही सात वर्ष अ, शाळा केलेली आहे.
बर.
हे आमचं यंदाचं आठवं वर्ष आहे आणि या कार्यशाळेनिमित्त आम्ही मुलांना एक मातीशी खेळण्याची संकल्पना एक आम्ही त्याच्यात पुढे ठेवत असतो.
बर. बर.
आमचा दृष्टिकोन एवढाच आहे की जे आपण जे लहानपणी अनुभवलं की जे आपण मातीत खेळलेलो आहे, आजकालच्या मुलांना आपण मातीत खेळू देत नाही.
अगदी बरोबर सर.
आणि त्याच्यामध्ये आम्ही आमचा संकल्प असा की मुलांना काहीतरी स्वतःच्या अ, यांनी हाताने त्यांना काहीतरी मूर्ती वगैरे घडवता यावी आणि त्या निमित्ताने त्यांच्याशी मातीशी खेळणंही होईल.
बर. बर.
तर हे आमचं मनामध्ये धोरण आहे. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट अशी आहे की अ, हे पर्यावरणपूरक मूर्ती असल्यामुळे अ, काही जण या मूर्तीची घरी यथासांग पूजा करतात, अ, मू- मूर्ती आणि ती अ, गणपती विसर्जनाच्या दिवशी ती विसर्जनही करतात. तर हे आमचा अनुभव पण आहे त्या या गोष्टींसाठी.
बरं, गेल्या सात वर्षाचा अनुभव पाहता या वर्षीची संख्या वाढलेली आहे. साधारण कि- पहिली सुरुवात किती होती आणि आ- आज किती आहे?
अ, अ, मागच्या वर्षीच्या जर बघितलं तर मागच्या वर्षी एकशे पंच्याहत्तर मुलांचा प्रतिसाद होता.
बर.
आम्ही यावर्षी ती दोनशेपर्यंत नेली आहे आणि आम्हाला आमचं थोडंसं टार्गेट आम्ही वाढवतो आहे, पण आम्ही सध्या यावर्षी दोनशेंना ह्या आकडा थांबवलेला आहे.
बर. बर.
आणि यावर्षी
जेव्हा ज्यावेळेस पहिलं वर्ष होतं त्यावेळेस किती संख्या होती?
अ, पहिल्या वर्षी आपली पंधरा मुलांची संख्या होती, पंधरा ते वीस मुलांची संख्या होती आणि हा आकडा मागच्या वर्षी आम्ही एकशे पंच्याहत्तरपर्यंत आणला आणि यावर्षी आम्ही तो दोनशेपर्यंत आणला.
वीस वीस वीस. बर.
तर नक्कीच पुढच्या वर्षी आम्ही तो आकडा दुप्पट करण्याच्या हेतूने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नक्की सर, धन्यवाद. आपल्यासोबत वास्तूचे दुसरे पदाधिकारी, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ की ही जी कार्यशाळा आहे अतिशय तळेगावकरांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला आहे, परंतु या कार्यशाळेमध्ये वेगळं पण काय होतं? सर नमस्कार, काय सांगाल आपण वेगळं पण काय होतं या कार्यशाळेमध्ये?
जय गजानन. पहिली गोष्ट, वास्तू डेव्हलपर्सनी हे इको फ्रेंडली गणेशा हा सुंदर कार्यक्रम करत आलेला आहे गेल्या आठ वर्षापासून, जसे आमचे स्नेही म्हटले.
बर.
पण या पलीकडे आपण आपल्या पंचक्रोशीमधले जे विद्यार्थी आहेत त्यांनी खूप मोठं यश मिळवलं आहे स्टेट लेवलला आणि नॅशनल लेवलला, तर आपण त्यांचा पण सत्कार करतोय.
बर.
आणि याच्यामध्ये आपल्या सत्कार करण्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला जे लाभलेले ते आहे वैभव निंबाळकर सर, जे सी आर पी एफचे हेड आहेत.
बर.
आणि त्यांनी खूप छान पद्धतीने इथे टाईम दिला, मुलांबरोबर त्यांनी संवाद केला आणि पूर्ण त्यांचे परिवार इथे होता. त्यांची मुलगी आत्ता ती पण आता इथे पूर्ण गणपती आता कार्यशाळेमध्ये अजूनही आहे. आणि हा जो प्रति प्रचंड प्रतिसाद बघता आम्हाला असं वाटतं की नुसतंच आपलं मुलांचं आणि याचं कौतुक न करता आपल्या पंचक्रोशीमधल्या मुलं ज्यांनी खरंच मोठं यश मिळवलं आहे, त्यातल्या पहिली मुलगी जी आहे सेजल, तिने पॉवर लिफ्टिंग सारख्या स्पर्धेमध्ये स्टेट लेवलला नॅशनल लेवलला मोठं कार्य केलेलं आहे. त्यानंतर दुसरी मुलगी आहे गार्गी देशमाने, तिने रोप मल्लखांब हा जो खेळ आहे त्या खेळामध्ये स्टेट आणि नॅशनल लेवलला कार्य केलं आहे. आणि तिसरी मुलगी आहे आदित्री व्यास, तिने वेदपठणमध्ये खूप छान कार्य केलेलं आहे. तर आपण यांचा सगळ्यांचा सत्कार केला आहे वास्तूतर्फे.
ओके सर, धन्यवाद.
या मंचावर पाहिजे.
हा, मग सगळे दाभोळे, दाभोळे, दाभोळे.
हे बघा, मोरया फक्त मुलंच म्हणतात, पालक कशासाठी आलेले आहेत? मग ते का मदत करत होते. आता आपण एक कॉम्पिटिशन घेऊया. मी गणपती बाप्पा म्हणेल, फक्त पालक म्हणतील मोरया. ठीक आहे? मुलं कोणी म्हणणार नाही. बघूया मुलांचा आवाज जास्त का पालकांचा. ठीक आहे? मुलं तयार आहेत का सगळे? अरे मुलं तयार आहेत का सगळे घोषणा द्यायला? आता पहिली मुलं म्हणतील ना, पहिले मुलं म्हणतील गणपती बाप्पा. आता पालक म्हणतील ना, गणपती बाप्पा. अरे मुलं तुम्ही नाही म्हणत, पालक म्हणतील फक्त गणपती बाप्पा. आता फक्त मुलं म्हणतील मंगल मूर्ती. फक्त मुलांचाच आवाज येतो. ठीक आहे. आता दोन्ही म्हणतील गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मुलांनी खूप सुंदर गणपती बनवले आहे. आता हेच गणपती आपण बसवणार आहोत, समजलं का?
Point zero
अंतर्गत आपण पर्यावरण शपथ घेतोय. सगळ्यांनी उजवा हात पुढे करायचा आहे. माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे, मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला कोणताही त्रास होईल असे काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद.